Marathi Express. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, सध्या संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये जमिनींचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आता विकास आराखडा मंजूर झाला आणि त्यानिमित्ताने असंख्य रस्ते हे मोठाले होत आहेत, औद्योगिकरण वाढतंय. त्याचबरोबर Shendra M I D C आणि Bidkin D M I C सारखे मोठे मोठे प्रकल्प या ठिकाणी येतात आणि अशातच आता खूप सारे वेगवेगळ्या पद्धतीनं बनावटगिरी करून, बनावट कागदपत्र सादर करून जमिनी लाटण्याचे मोठे प्रकार हे समोर यायला लागलेले आहेत. तसाच एक प्रकार छत्रपती संभाजीनगरच्या आवारात घडलेला. काय आहे संपूर्ण प्रकार जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, हे जे तुम्ही बघत आहात ही आहे या गुन्ह्याच्या संदर्भातील एफ आय आरची कॉपी आणि या कॉपीमध्ये नमूद केल्याप्रमाणे दैनिक पुण्यनगरी तसेच इतर वृत्तपत्रांमध्ये देखील या बातमीची दखल घेण्यात आलेली आहे. खोटे मृत्यूपत्र बनवून सहासष्ट गुंठे जमीन ही हडपण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. काय आहे संपूर्ण प्रकार जाणून घेऊयात. तर मंडळी, खोटे मृत्यूपत्र बनवण्यात आलेलं आहे. गांधेली या ठिकाणच्या बाग तलाव या शिवारातल्या गट नंबर एकतीस मधल्या सहासष्ट गुंठे जमिनीचा परस्पर हडपण्याचा प्रकार या ठिकाणी झालेला आणि हा सगळा प्रयत्न करणाऱ्या टोळीचा डाव हा उधळून लावण्यात आलेला आहे. तर माहिती अधिकारातून मिळालेल्या कागदपत्रांच्या आधारे हा एक प्रकार उघडकीस आला. त्यावरून मंगळवारी म्हणजेच एकोणतीस रोजी चिकलठाणा पोलीस ठाण्यामध्ये चौघांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे. रजाक फकीरा शेख राहणार अंतरवाली, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. त्याचबरोबर अन्सार कबीर खान पठाण राहणार गांधेली, मोहीन मनीर मुनीर शेख राहणार कांचनवाडी आणि महादेव मुंगसे व इतरांचा आरोपीमध्ये समावेश आहे. शेख जफर शेख वजीर वय पस्तीस राहणार गांधेली हे फिर्यादी आहेत. तर ते शेतकरी असून त्यांचे आजोबा शेख दगडू उर्फ नन्हू आमिर शेख यांच्या नावावर बाग तलाव या शिवारात गट नंबर एकतीस मध्ये एक हेक्टेअर चौवेचाळीस गुंठे जमीन ही होती आणि त्यापैकी एकोणावीसशे एक्क्याऐंशी मध्ये, खूप जुनी गोष्ट आहे, साधारणतः चाळीस एक वर्षापूर्वीची गोष्ट, एकोणावीसशे एक्क्याऐंशी मध्ये एक्क्याऐंशी गुंठे जमीन क्षेत्र गांधेली येथील सुरसिंग माणिकराव चंदनसे यांना विकलेली होती आणि उर्वरित त्रेसष्ट गुंठे जमीन ही पोटखराबासह तीन गुंठे अशी सहासष्ट गुंठे क्षेत्र शेख जाफर यांच्या ताब्यात होतं.
दरम्यान शेख दगडू यांचा तेरा सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी गांधीली या ठिकाणी मृत्यू झाला आणि त्यानंतर जाफर यांच्या वडिलांसह दोन चुलते व दोन आत्या हे पाच जण वारस आहेत. या सर्वांनी मिळून दोन हजार चोवीस मध्ये या क्षेत्राचं आम मुक्त्यारपत्र जाफर यांना लिहून दिलेलं आहे. तर अन्सार जे ज्याच्यावरती गुन्हा आहे तो रेकॉर्डवरचा आरोपी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. गांधीली येथील अन्सार खान पठाण हा रेकॉर्डवरचा आरोपी असून त्याच्या विरुद्ध तीन गुन्हे हे दाखल झालेले आहेत. त्याला तडीपारही केलं गेलेलं होतं. त्याने कांचनवाडीच्या मोईन मुनीर शेख या व्यक्तीला हाताशी धरून दडेगाव येथील रज्जाक या यासोबत खोटे कागदपत्र तयार करण्यासाठी या रज्जाकला पुढे केलं आणि हे सगळ्या बाबी या तपासात समोर आलेल्या आहेत. गुन्हा दाखल झाल्याचं समजताच आता हे आरोपी गायब झालेले आहेत आणि उपनिरीक्षक पोलीस उपनिरीक्षक उत्तम नागरगोजे हे अधिक तपास या सगळ्या प्रकरणाचा करत आहेत. तर मंडळी, माहिती अधिकारातून हा प्रकार उघड झालेला आहे. शेख जाफर जाफर शेख यांनी माहिती अधिकारात देडगाव ग्रामपंचायतीकडे मृत्यूपत्राची मागणी केली. तेव्हा दोन हजार एकचं रजिस्टर पंचायत समिती नेवासा येथे जमा केल्याचं सांगण्यात आलं आणि त्यानंतर पंचायत समितीकडे अर्ज केला असता त्यांनी रजिस्टरच्या साक्षांकित प्रती या सादर करून दगडू शेख यांच्या मृत्यूची कोणतीही नोंद नसल्याचं लेखी कळवलं. तर आरोपी रज्जाकने फिर्यादी जाफर यांचे आजोबा दगडू शेख यांचा मृत्यू देडगाव या ठिकाणी बारा ऑगस्ट दोन हजार एक रोजी झाल्याचं दाखवून ग्रामपंचायतमधनं बनावट मृत्यूपत्र हे तयार केलं. त्या आधारे नेवासा येथील दुय्यम निबंधक कार्यालयात खोटं मृत्यूपत्र इच्छापत्र बनवलं. त्यात बाग तलाव येथील जमिनीचा वारस स्वतः असल्याचं दाखवलं आणि फेर हा नोंदवण्यात आला. हे समजताच जाफर यांनी त्या फेरवर आक्षेप नोंदवला. तहसीलदार कार्यालयाने तो फेर रद्दही केलेला आहे. तर असा हा प्रकार सगळा उघडकीस आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये जमिनींचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत आणि त्यातच जमिनींच्या हेराफेरीचे प्रकार हे मोठ्या प्रमाणात घडतात. गांधीली शिवारात ही जमीन आहे आणि गांधीली शिवार हे अतिशय हॉट एरिया म्हणजे अतिशय जास्त किमतीचा एरिया सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या अवतीभोवतीच्या एरियांपैकीचा एक आहे. त्याचबरोबर मांडकी, गोपाळपूर हे भाग देखील अतिशय महत्त्वाचे आणि अतिशय जास्त किमतीला या ठिकाणच्या जमिनींचे व्यवहार हे होतात. असंख्य तक्रारी या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये त्याचबरोबर इतर ठिकाणी या नोंदवण्यात येतात. गांधीलीमधला हा प्रकार आहे तो सध्या उघडकीस आलेला आहे. फिर्याद ही नोंदवण्यात आलेली आहे, गुन्हा नोंद झालेला आहे, त्याची एफ I R copy आम्ही या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवलेली आहे. तर हा सगळा प्रकार या ठिकाणी समोर आलेला मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? छत्रपती संभाजीनगरच्या लँड माफियांच्या बद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.